भारत सोडून इतर देश खूप पुढे गेले आहेत. मेडिकल क्षेत्रात तर खूप प्रगती केली आहे, पण भारत अजून खूप मागे आहे. एक रुग्णाला साधी व्हीलचेअर मिळाली नाही. व्हायरल व्हिडिओमध्ये एका हॉस्पिटलमध्ये एक रुग्ण, दिव्यांग रुग्ण दिसत आहे. रुग्णाच्या एका पायाला दुखापत झालेली असून त्याच्या एका पायाला पट्टी बांधलेली आहे. हा रुग्ण दोन पायांवर उभा देखील राहू शकत नाही, तरी त्याला व्हीलचेअर किंवा स्ट्रेचर दिलेला नाही. रुग्णाला जमिनीवर बसून सरकत सरकत पुढे जावं लागतंय. दोन्हीही हात आणि एका पायाच्या मदतीनं तो जमिनीवर पुढे पुढे सरकताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा रुग्ण अपघातात पाय गमावल्यानंतर उपचारासाठी आला होता. त्याच्यावर उपचार करण्यात आले. रुग्णाला डिस्चार्ज दिल्यानंतर बाहेर सोडण्यासाठी तिथं व्हीलचेअर उपलब्ध नव्हती. व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी रुग्णालय व्यवस्था आणि रुग्णाच्या होणाऱ्या गैरसोयीबाबत रोष व्यक्त केलेला आहे. व्हिडिओवर कमेंटवर अनेकांनी रोष व्यक्त केलेला आहे. एकानं कमेंट करत म्हटले की एका सरकारी रुग्णालयात दिव्यांग रुग्णाला मूलभूत सोयी सुविधा दिल्या जात नाही, हे अत्यंत लज्जास्पद आहे. या विरोधात कारवाई रुग्णालय प्रशासनाविरोधात केली पाहिजे. दुसऱ्यानं कमेंट केली आहे की रुग्णालयातून नुकतेच डिस्चार्ज झालेला रुग्ण व्हीलचेअरच्या अभावामुळे त्रास सहन करताना दिसला. हीच का विकसित भारतची आरोग्य सेवा? सरकारी रुग्णालयातील मूलभूत सुविधा आणि रुग्णसेवेतील त्रुटी याकडे गांभीर्यानं लक्ष देणं आवश्यक आहे. तिसऱ्यानं कमेंट केली की गेल्या अनेक दशकांपासून कोणतंही सरकार या समस्या सोडवू का शकलं नाही आणि का नाही? इतरत्र जिल्हास्तरीय रुग्णालयाची परिस्थिती काय असेल याची कल्पना करा. आता कुठे गेले आहेत ते सर्व राजकीय संघटना, खाजगी रुग्णालयांवर दगडफेक करणारे?